नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका झटपट असे 10 ते 15 मिनटात होण्यासारखे शेंगदाण्याचे लाडू कसे करतात ते दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले, ते भाजून घेते. हय शेंगदाणे भाजून घेतले. आता हे थंड होऊक ठेवायचे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, हय मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले, तर मी हय अर्धा किलोच गूळ घेतले. जेवढे शेंगदाणे असतील तेवढंच गूळ घ्यायचो. गूळ आणि शेंगदाणे टाकून हे जाडसर असा लावून घेऊया. हे बघा किती मस्त झाला बघा. आता आपण याचे लाडू वळूया. याच्यात काय टाकूची गरज नाही. हे बघा, हे बघा, 10 ते 15 मिनिटातच शेंगदाण्याचे लाडू होतात. तर हे लाडू तुमका कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी तुमका आवडली असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.